मी बनवत आहे सुकी कर्दी. सुकी कर्दी घेतली आहे, पण ही सुकी कर्दी मी पाण्यामध्ये व्यवस्थित धुवून भिजत ठेवलेली होती. ती आता व्यवस्थितरित्या अशी भिजली आहे, फुगली आहे, म्हणजे अशी व्यवस्थित भिजून झालेली आहे. आता त्याच्यासाठी आपण फोडणीला आपण सगळं साहित्य घेतले, तेल घेतलं आहे, लसूण, कांदा, टोमॅटो, हळद, मसाला मालवणी, मीठ आणि सोलं. मी एक भांडे ठेवले, त्याच्यात तेल घालून घेऊया. आपलं आहे, आता त्याच्यात लसूण घालूया. लसूण जरा परतवूया, कच्चापणा जरा जाऊ दे म्हणून थोडी परतवून घेऊया लसणीचा. आता त्याच्यात कांदा घालून घेऊया. कांदा आता त्या लसणीबरोबर व्यवस्थित मिक्स करून परतवायचा आहे आणि थोडा मऊ होऊन द्यायचा आहे. ही सुकी कर्दी आहे ना, ती पावसाळ्यामध्ये वगैरे छान लागते. आता आपला हा कांदा व्यवस्थित परतला आहे आणि ह्याला जरा ना लसूण फोडणीला जास्तीच द्यायची. लसणीचा स्वाद आहे ना याच्यात छान उतरतो सुक्या मच्छीमध्ये. आता आपण ह्याच्यामध्ये ही भिजवलेली कर्दी घालून घेऊया. असे त्याचं पाणी व्यवस्थित पिळून ती सुकी कर्दी घालून घ्यायची. मिक्स करून घेऊया आपण. कांद्याबरोबर ही व्यवस्थित थोडी मिक्स करून आपल्याला आता ही जरा झाकून ठेवूया, वाफ काढूयाला. आता आपण बघूया, कर्दीला वाफ आली आहे बरी. आता आपण त्याच्यामध्ये हळद घालून घेऊया आणि आपला मालवणी मसाला मिक्स करूया व्यवस्थित.
आणि चवीनुसार मीठ घालूया. मला मीठ जरा कमीच टाकायचं, कारण सुकी मच्छीला मीठ असते, त्याच्यामुळे मीठ कमीच टाकायचं. वाटलं तर नंतर टाका तुम्ही, पण अगोदर ना कमीच टाका. सगळं मिक्स करून झाले. आता ह्याला आपल्याला थोडा वेळ झाकून ठेवायला लागणार. अजून थोडी शिजायला हवी आहे. याच्यावर अशी झाकण ठेवून याच्यावर थोडं पाणी ठेवून देऊया. हे थोडं असं पाणी प्लेटवर घालून घेऊया. पण बघूया आपली कर्दी कशी झाली ती. आता हे आपण ह्याच्या ढाकणीवरती पाणी ठेवलं ना, तर त्या पाण्याचा हपका आतमध्ये म्हणजे त्या कर्दीवरती व्यवस्थित बघा, एकदम सुकी पण नाही झाली आहे, व्यवस्थित आपली कर्दी झाली आहे. आता ह्याच्यात मी सोलं घालून घेते. आता मिक्स करूया. झाली आता आपली कर्दी तयार आहे. याला जरा आपण झाकण ठेवूया, जरा वाफ काढूया, मग आपली कर्दी तयार आहे. आता मी उलटं ढाकण झाकत आहे अशा प्रकारे. आता थोडे टोमॅटो मी घालून घेते, बारीक एकदम कट केले. आता मिक्स करून ते टोमॅटो तुम्हाला टाकू पण शकता आणि नाही पण नसेल टाकायचे तुम्हाला तर नाही टाकू शकत, चालेल, पण मी टाकले. आता मी टाकून ठेवते थोडा 5 मिनटं. बघूया आपली कर्दी बघा व्यवस्थित तयार झाली आहे खाण्यासाठी. बघा छान अशी आपली कर्दी तयार आहे. ही तुम्ही भाकरी बरोबर किंवा पिठी भात, सुकी कर्दी, पण पावसाळ्यात टेस्ट म्हणजे छान येते, याला चव छान लागते. मी आज बनवत आहे सुके बोंबील. सुके बोंबील मी फ्राय करणार आहे. त्याच्यासाठी मी सुके बोंबील भिजत ठेवलेले होते पाण्यात. आता ती व्यवस्थित धुवून घेतले आहेत. आता त्याला आपल्याला मसाला लावून घ्यायचा आहे. हळद घालायची, आणि आपला मसाला मालवणीला मी हळद मसाला लावून घेते आणि त्याच्यात थोडंसं मीठ टाकायचं. मीठ पण थोडंसंच टाका हां, सुकी मच्छीला मीठ असते म्हणून जरासंच टाका मीठ. आता ते मिक्स करून घेऊया. असं हाताने सगळं व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आणि थोडासा आगूळ टाकायचा. आगूळ नसेल तर तुम्ही लिंबू पण पिळू शकता. माझ्याकडे आगूळ होता, मी आगूळ घातलं आहे. आणि हे आपल्याला थोडा वेळ असंच ठेवून ह्याला मग आपल्याला तांदळाच्या पिठामध्ये सगळं लावून कोट करून फ्राय करायचे. हे बघा, हे अशा प्रकारे मी ठेवले. मी या बोंबलांना तांदळाचं पीठ लावून घेते. तांदळाचं पीठ लावले ना, आणि तांदळाच्या पिठाने म्हणजे व्यवस्थित ते भाजले पण आणि कुरकुरीत होतात हे, छान खायला पण छान लागतात. आणि आता काय पावसाळ्यामध्ये मच्छी पण कमी येते, तर आता ते सुकी मच्छी छान लागते पावसाळ्यामध्ये. आता मी ही तव्यावर घालून घेते. मला असं एक एक करून असं पीठ लावायला नको, असंच आपलं तांदळाचं पीठ वरती गुरगुरलं ना की ते होते, सगळ्याला लागते. आता छान तळून घेऊया आपण. मस्त कुरकुरीत होतात ते, खायला पण छान लागतात. बघा आपले आता बोंबील कसे फ्राय झाले आहेत, खाण्यासाठी तयार आहेत. आता बोंबील मस्त फ्राय झाले आहेत, असे कुरकुरीत लागतील. आज मी बनवत आहे कुळथाची पिठी. कुळथाचं पीठ आहे, जरा पाणी घालून मी पातळ करून घेतले त्याच्यात. आणि ते फोडणीला लागणारं लसूण, मिरची, कांदा, कढीपत्ता आणि सोलं टाकणार आहे आणि चवीनुसार मीठ. मी एक गॅसवर भांडं ठेवले, त्याच्यामध्ये मी तेल घालून घेतले थोडं. त्याला जास्त तेल नाही लागत, थोडंच तेल टाकून आता मी फोडणी घालत आहे. लसूण टाकते फोडणीला. लसूण व्यवस्थित परतवायची. लसणीची फोडणी ह्याला छान वाटते. आणि कढीपत्ता, मिरची, आणि असा हा कांदा टाकते, पण मी कांदा असा उभा चिरून घेतलाय. ते मस्त उभा चिरलेला कांदा ना व्यवस्थित मस्त येतो त्याच्यामध्ये. असा उभट कांदा पिठीमध्ये ना व्यवस्थित बरा वाटतो. आता हे चांगलं परतवून घेऊया आपण. थोडा मऊ व्हायला पाहिजे कांदा. मग त्याच्यासाठी आपण काय करूया, ह्याच्यात थोडं ना मीठ घालून घेऊया, थोडंसं, म्हणजे मिठामुळे कांदा ना नरम पडतो व्यवस्थित, लवकर आणि परतला जातो आणि भाजला जातो कांदा. थोडा कांदा व्यवस्थित परतवून घ्यायचा हा. आता आपला कांदा व्यवस्थित परतवून झालाय. आता आपण ह्याच्यात कुळीथ पाणी घालून पातळ करून ठेवलेलं होतं ना, ते घालून घेऊया. आता ह्याच्यात आपल्याला पाणी घालून घ्यायचं आहे, कारण ना हे घट्ट होते. हे आपलं बेसनचं पिठलं कसं करतो त्याप्रमाणे ते मग घट्ट होते. तर आपल्याला हवं तेवढं पाणी घालून पातळ जाड कसं हवं असेल, याचं पिठलं पण करतात करणारे, पण ते मी आज पिठी दाखवत आहे, पातळ करते. तर थोडं पाणी घालणार आहे अजून मी ह्याच्यात. आता थोडं मीठ घालून घेते ह्याच्यात. मी ह्याच्यात मिरची कापून टाकली आहे, कारण माझा मसाला मालवणी मसाला आहे ह्या पिठीमध्ये, म्हणून मी मिरचीचं थोडं 2 मिरच्या टाकल्या आहेत चिरून. तुम्हाला <clears throat> आवडेल तसं करू शकता तुम्ही. आता सोलं घालून घेऊया आणि थोडंसं खोबरं. अशा प्रकारे आपली पिठी तयार आहे खाण्यासाठी. आपण ही पिठी भात, सुकी मच्छी ह्याच्याबरोबर ती मस्त लागते, छान लागते खायला. आणि पावसाळ्यात पिठी भात आणि सुकी मच्छी मस्त.
सुकी मच्छीची थाळी तयार आहे आता खाण्यासाठी. ही आहे करदी सुकी कांद्यातली, ही कुळथाची पिठी आणि हे सुके बोंबील तळलेले, त्यासोबत तांदळाची भाकरी. मस्तच कॉम्बिनेशन आहे हे. आणि या पिठीसोबत तुम्ही भात खाऊ शकता, छान अगदी लागतं. नुसतं पिठी भात पण मस्तच कॉम्बिनेशन आहे.
आणि पावसात तर मस्त सुकी मच्छी असली तर मस्त चव एक वेगळीच लागते पावसात सुक्या मच्छीची. तुम्ही पण करून बघा ही रेसिपी आणि आमच्या व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा आणि अशाच रेसिपीज पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.